ahmednagar Lok Sabha मतदारसंघाच्या EVM machine ठेवलेल्या सुरक्षा कक्षातील सीसीटीव्ही बाबतच्या प्रश्नावर जिल्हाधिकाऱ्यांनी खुलासा केल्यानंतर देखील महाविकास आघाडीचे उमेदवार Nilesh lanke यांनी याबाबतचा दुसरा आणखी एक व्हिडिओ ट्विट केलाय. Nilesh lanke यांनी EVM machine ठेवलेल्या सुरक्षा कक्षातील सीसीटीव्ही बाबत प्रश्न उपस्थित करत याबाबतचा दुसरा एक व्हिडिओ ट्विट केला असून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. तर नेमका हा व्हिडिओ काय आहे पाहूयात.
घालितो तुझ्या या माणसाला म्हणलं आता कुठला जेवण तो इथला ना मी यो
तुम्ही काय करा, तुमचं
तुमचा प्रॉब्लेम जे ना.
हे प्रॉब्लेम बिब्लेम नको सांगू आम्हाला, काही करत असतं नाही इथं सांगायचा इथं आम्ही काय सांगायचं भैया.
साहेब लोक यांना सांगा ना, आम्हाला नको सांगू, यांना तर सांग ना.
हे बघा इकडे बघ, इथं तू आला ना आता एक काम कर, मला आहे ना या टायमिंगचे सगळे इथले CCTV footage असतात.
हा ना, तुम्हाला पण सांगायचं.
काय कोण होतो संघ?
कलेक्टर साहेबांना ऐका.
ए आई कलेक्टर आहे, थांब थांब, ए एक मिनिट थांब
तू कलेक्टर परमिशन घेऊन गेला होता का?
तुम्ही
थांब, ए थांब, एक मिनिट
तू
कलेक्टर साहेबांना बोला.
थांब.
कलेक्टर साहेबाचं नाव सांगतो.
कलेक्टरचं काय? कलेक्टरचं काय?
कलेक्टर साहेबांना बोला, ते मला विचारतील त्यावेळेस मी त्यांना मान्य सांगितलं.
हा ए कलेक्टर सांगायचं.
तू पण.